नमस्कार, आज आपण बटर चीज गार्लिक ब्रेड कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. बघा, मी मस्त असा बटर चीज घालून हा garlic bread बनवलेला आहे, अगदी पिझ्झा सारखा, लहान मुलांच्या आवडीचा. तर तो मी कसा बनवला त्यासाठी माझी रेसिपी न स्किप करता पूर्ण पहा. एका बाउलमध्ये मी 2 ते 2.5 चमचे एवढं बटर घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे मी लसणाची पेस्ट, गार्लिक पेस्ट टाकलेले, पाव चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा ऑरेगनो घातलेला आहे. लसणाची पेस्ट तुम्ही कमी करू शकता, तुम्हाला आवडत नसेल तर जास्त. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता ह्या एवढ्या बॅटरमध्ये जवळजवळ 10 ते 12 ब्रेड लागले जातील. आता माझ्याकडे पिझ्झा टॉपिंग आहे, पिझ्झा सॉस, तो मी घातलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल सॉस असेल तो तुम्ही घालू शकता, केचप वगैरे. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. बघा, बटरमध्ये हे आल्याची पेस्ट, सॉस हे सगळं एक मस्त अशी त्याची बॅटर जसं तयार करायचंय, पेस्ट करून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बघा अशा प्रकारे बघा मस्त अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. आणि ब्रेडच्या आपल्याला कडा काढून घ्यायच्या आहेत. ब्रेडच्या कडा काढून घेतल्या की आणि कडा वर त्याच्यावर असा हा सॉस बॅटर बनवलेला पसरवून घ्यायचं. बघा अशा प्रकारे मी राऊंड शेप मध्ये केलेले आहे, तर तुम्ही चौकोनी केले तरी चालतील कडा काढून. बघा अशा प्रकारे सगळ्या ब्रेडवर मी हा पसरवून घ्यायचा आहे. हे बॅटर केलेलं, पेस्ट केलेली याची अगदी मस्त असा मुलांच्या आवडीचा हा नाश्ता आहे. मुलांना खूप अगदी आवडीने हे मुलं खातात garlic bread वगैरे. बघा मस्त असा, आणि तव्यावर होतं, ओव्हनची पण गरज नाही, तव्यावर ठेवायचं आणि बनवायचं, ओव्हनची गरज नाही. आता ह्यावर हे कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, मका असेल तर मका घालू शकता. हे घालून घ्यायचे व्यवस्थित. बघा सगळ्या स्लाइसवर हे पसरवून घ्यायचे आहे, ब्रेडच्या स्लाइसवर, सगळ्या स्लाइसवर शिमला मिरची, कांद्याचे सगळ्यांचे थोडे छोटे छोटे पीस केलेले आहेत ते घालून घ्यायचे. टोमॅटो तुम्ही कलरवाले सुद्धा शिमला मिरची आणू शकता, त्याही घालू शकता. मस्त असा हा आता ह्यावर आता चीज किसून घ्यायचे मस्त असं. आणि तुमच्या आवडीनुसार चीज जेवढं तुम्हाला हवं असतं तेवढं तुम्ही घालू शकता, कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घाला. खूप घातलं तर खूप जास्त आवडत असेल तर खूप घाला. अशा प्रकारे सगळ्या ब्रेडवर असं चीज किसून घ्यायचंय. बघा मस्त असा अगदी पिझ्झा वाटताना अगदी पिझ्झाच वाटतो, की असं वाटतं की पिझ्झाच बनवत आहे. आणि मुळात तो ब्रेड आहे, पण असं वाटतं की पिझ्झा बनवत आहे. आता बाजूला एक पॅन गरम करत आहात, पॅन मध्ये एक छोटी वाटी पाण्याची ठेवा, कारण आपल्याला स्टीम येण्यासाठी म्हणून पाण्याची वाटी ठेवायची असते. तर त्याच्या बाजूला हे ब्रेड घालून घ्यायचे आणि फक्त ह्यातला फक्त तवा थोडा गरम करून घ्यायचा अगोदर पॅन, आणि फक्त चीज मेल्ट होईपर्यंत वितळेपर्यंत फक्त आपल्याला हे ठेवायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं ठेवायचं आहे झाकून. चीज वितळलं की आपल्याला हे काढून घ्यायचंय, जास्त वेळ ठेवायचं नाहीये. बघा आपलं हे चीज व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये आणि हे तुम्ही मेयोनीज, केचप सोबत कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. मस्त असा जसं काही पिझ्झा आहे तसा हा garlic bread आपला तयार आहे. Cheese garlic bread, butter cheese garlic bread आपला तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.